नमस्ते, आपण पाहत आहात ग्रामविकास ई सेवा चॅनल. आपले ग्रामविकास ई सेवा टीम तर्फे हार्दिक स्वागत. आजचा विषय आहे ग्रामपंचायत नमुना नंबर आठ मध्ये सहकारी संस्थांकडील कर्ज प्रकरणासंदर्भातील बोजा नोंद करणेबाबत. हे पत्र आहे महाराष्ट्र शासन, ग्रामविकास विभाग, मंत्रालय, मुंबई. पत्राचा दिनांक आहे तीन सप्टेंबर दोन हजार वीस. हे पत्र राज्यातील सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना माननीय उपसचिव महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग यांच्या स्वाक्षरीने निर्गमित करण्यात आलेले आहे. विषय: ग्रामपंचायत नमुना नंबर आठ मध्ये सहकारी संस्थांकडील कर्ज प्रकरणासंदर्भातील बोजा नोंद करण्याबाबत. उपरोक्त विषयांकित प्रकरणांच्या अनुषंगाने संदर्भीय दिनांक सहा डिसेंबर दोन हजार सतरा च्या शासन पत्रान्वये ग्रामपंचायत नमुना नंबर आठ वर सहकारी संस्थांचे भार, कर्ज, बोजा नोंदविता येणार नाही असे कळवण्यात आले होते. तथापि ग्रामीण भागात जिल्हा भूमी अभिलेख कार्यालयाकडून सर्व गावात प्रॉपर्टी कार्ड उपलब्ध नाहीत. यासाठी स्वामित्व योजनेद्वारे कारवाई सुरू आहे. त्यास अजून अवधी लागणार असल्याने गावातील लोकांना कर्ज घेण्यासाठी मोठी गैरसोय होत असल्याने ग्रामपंचायत नमुना नंबर आठ हा मालकी हक्क दर्शव दर्शविणारे दस्त नसले तरी मालकाच्या नावाची नोंद ग्रामपंचायत नमुना नंबर आठ वर असते. त्यामुळे सहा डिसेंबर दोन हजार सतरा रोजीचे शासनपत्र रद्द करून ग्रामपंचायत नमुना नंबर आठ वर बोजा लावण्याची लावण्यास अनुमती देण्यात येत आहे असे हे पत्र. आपणास आदरपूर्वक विनंती की आपण अद्यापही ग्रामविकास ई सेवा चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करावे. ग्रामविकास ई सेवा टीमतर्फे दररोज साधारणतः दोन ते तीन विषयांचे व्हिडिओ प्रसारित करण्यात येतात. अशी अद्ययावत माहिती आपणास हवी असल्यास नक्की सबस्क्राईब करा करायला हरकत नसावी. आम्ही आपणास देत असलेली माहिती व माहिती पुरवण्याचा आमचा प्रयत्न आपणास कसा वाटतो याबाबत आपला अमूल्य अभिप्राय कमेंट आपण नोंदविल्यास आमच्या टीमला आनंद होईल. तसेच एक आदरपूर्वक सूचना अशी आहे की सदर चॅनल हे कर्मचारी अधिकारी यांना दैनंदिन कामकाजात आस्थापनाविषयक, लेखाविषयक योजनांची माहिती प्राप्त व्हावे दैनंदिन कामकाजात अचूक वापर करून शासन निर्देशानुसार अचूक अंमलबजावणी करता यावी या उद्देशाने निर्मित केलेले आहे. ग्रामविकास ई सेवा चॅनल निर्मितीचा कोणताही व्यावसायिक हेतू नाही. अधिक अभ्यासासाठी अद्ययावत मूळ नियम व अद्ययावत शासन निर्णयांचे वाचन करावे तथा उपयोग करावा. माहिती उपयोगात आणण्यापूर्वी अद्ययावत माहिती घेण्याची आपली जबाबदारी असेल. तथापि अनावधानाने राहिलेल्या त्रुटी वा चुकींसाठी ग्रामविकास ई सेवा टीम जबाबदार राहणार नाही. त्रुटी चूक निदर्शनास आणून दिल्यास सुधारणा करण्यात येईल. आपले ग्रामविकास ई सेवा टीमतर्फे खूप खूप आभार. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवूया. धन्यवाद.